मराठीचा बुलंद आवाज रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र बातमी आहे औसा मधून परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील संविधान शिल्पाच्या विटंबनेनंतर आता येथील न्यायालयीन कोठडीत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी या आंबेडकरी कार्यकर्त्याचा संशयास्पद मृत्यू झाल्याप्रकरणी त्या विरोधात आंबेडकरी तथा संविधानवादी जनतेत संतापाची लाट पसरलेली आहे रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर यांनी सोमवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिलेली होती त्या अनुषंगाने सर्व आंबेडकर व संविधानवादी पक्ष संघटनांच्या वतीने आज औसा बंद करून औसा तहसीलदार मार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले याबाबत त्यातील वृत्त असे की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची सीबीआय चौकशी व्हावी व संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर भारतीय कलम प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा संविधान प्रतिकृतीची विटंबना आरोपीला लावणाऱ्यांचा शोध घेण्यात यावा व त्यांना सह आरोपी करण्यात यावे तथा त्या सर्वांना कठोर शासन करण्यात यावे दंगलीच्या नावाखाली दाखल केलेले निरपराध आंबेडकरी महिला युवक व विद्यार्थ्यांवरील खोटे गुन्हे मागे घेण्यात यावेत कोबिंगची चौकशी करून अमानुष अत्याचार करणाऱ्या पोलीस कर्मचारी अधिकारी यांच्यावर उचित कार्यवाही करण्यात यावी चौकशी न करता परभणीच्या आंबेडकरी आंदोलकांवर दाखल केलेले चुकीचे तिन्ही एफ रद्द करण्यात यावेत दलित वस्तीत घुसून रिक्षा मोटरसायकल फोडणाऱ्या पोलिसांची चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत अशा विविध मागण्यांचे निवेदन सकल बौद्ध समाज औसा तालुक्याच्या वतीने सोळा डिसेंबर सोमवार रोजी औसा तहसीलदार मार्फत जिल्हाधिकारी शरद बनसोडे आनंद बनसोडे सुनील बनसोडे अविनाश लोंढे कल्पनाताई डांगे राजेंद्र बनसोडे विशाल बनसोडे वसंत लोंढे नितीन लोंढे अविनाश कांबळे वैभव आडसुळे प्रेम बनसोडे धीरज बनसोडे किरण लोंढे सूरज शिंदे प्रदीप कांबळे बालाजी बनसोडे विजय कसबे संतोष माने नेताजी बनसोडे ऍडव्होकेट जयराज जाधव दादा लोंढे जीवन लोंढे विजय कांबळे शुभम बनसोडे मोतीराम कांबळे विकास वाघमारे सुनील सातपुते सिद्धार्थ कांबळे युवराज चव्हाण महेश कठारे सद्दाम पठाण मैजुद्दीन शेख आदी मोठ्या संख्येने आंबेडकर अनुयायी व संविधानप्रेमी उपस्थित होते न्याय द्या न्याय द्या सोमनाथ भाऊला न्याय द्या मी न्याय द्या न्याय द्या म्हणले ना तुम्ही सोमनाथ न्याय द्या म्हणा न्याय द्या न्याय द्या सोमनाथ बाऊला न्याय द्या न्याय द्या न्याय द्या सोमनाथ बाऊला न्याय द्या न्याय द्या न्याय द्या सोमनाथ बाऊला न्याय द्या जाहीर निषेध जाहीर निषेध जाहीर निषेध जाहीर निषेध जाहीर निषेध प्रशासनाचा जाहीर निषेध जाहीर निषेध जाहीर निषेध पोलीस प्रशासन आज आनंद सन्माननीय आदरणीय आनंदराजी आंबेडकर साहेब यांच्या महाराष्ट्र बंदच्या हाकेला साथ देत आम्ही लातूर जिल्ह्यातील औसा तालुका येथे औसा शहर हे बंद ठेवून आज आम्ही सोमनाथ भाऊला न्याय देण्यासाठी औसा तहसील कार्यालय येथे समस्त सकल बौद्ध समाज तसेच समाज तसेच सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी सुरुवातीला सर्वांचे अभिनंदन करते आणि सर्वांचे आभार मानते खरं तर भारतीय संविधान म्हटल्यानंतर सर्व आपल्या देशाचं एक आत्मा आहे ज्या संविधानावर संपूर्ण भारत देश चालतो त्या संविधानाचा अशा प्रकारचा अपमान आणि अभेलना ह्या वरचीभर बर वाढत चाललेलं आहे आणि त्यांना आळा जर घालायचा असेल तर त्याकडे आपण सुद्धा सर्व नागरिकानं सतर्कतेने राहणं गरजेचं आहे आणि त्या गोष्टीचा अशा पद्धतीनं संविधानिक पद्धतीनं त्याचा जाहीर निषेध नोंदवणं सुद्धा गरजेचं आहे मला आज एकच सांगायचं आहे की समाजाची ताकद म्हणजे फार मोठी ताकद असते आणि समाजानं प्रत्येक वेळेस प्रत्येकाला ज्या ज्या वेळेस अन्याय होईल त्या त्यावेळेस अशाच पद्धतीनं एकत्र यावं आणि संविधान वाचवण्याचं तसंच प्रत्येकावर ज्यावेळेस अन्याय होईल त्यावेळेस पुढे येऊन सर्वांनी पुढाकार घ्यावा अशी विनंती मी या ठिकाणी करणार आहे आताच बाबाने बोलले की आपल्याला औसा शहरातील सर्व व्यापारी वर्गाने शंभर टक्के म्हणजे प्रतिसाद या आंदोलनाला दिला त्याबद्दल सुद्धा व्यापारी वर्गाचे अभिनंदन करते आणि त्यांचे खूप खूप आभार मानते आज माझे सर्व तरुण बंधू आहेत तरुण बंधूंना मी एवढीच विनंती करणार आहे येणाऱ्या काळात सुद्धा आपण एकतेने आणि संविधानिक मार्गाने जे काही आंदोलन असतील आणि सोमनाथ भाऊला न्याय देण्यासाठी ज्या काही प्रक्रिया असतील त्यामध्ये आपण मोठ्या आपला सहभाग नोंदवायचा आहे आणि मी पोलीस प्रशासन प्रभणीचा पण असा जाहीर असा कडाडून निषेध करते आणि आम्ही तहसीलदार साहेबाला निवेदनाच्या माध्यमातून विनंती करणार आहोत तसेच सरकारला सुद्धा विनंती करणार आहोत की येणाऱ्या काळामध्ये संविधानाला कसल्याही प्रकारचा अवमान आणि अपमान आमचा समाज हा सहन करणार नाही त्यामुळे यापुढे जे कोणी अशा गोष्टी करतील त्यांना कठोरची कठोर शिक्षा द्यावी किंबहुना त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे यासाठी सुद्धा आम्ही सर्व आज एक परभणी पोलीस स्टेशनमध्ये घडलं सोमनाथ भाऊसोबत ते खरंच संशयास्पद आहे आणि जे कोणी दोषी असतील त्यांना सजाही झालीच पाहिजे दोषींवर कारवाई झालीच पाहिजे आम्ही म्हणत नाही की ही सगळ्यांवरच झाली पाहिजे अशा चुकीच्या लोकांमुळे इतरांचे सुद्धा नावं खराब होतात आणि इतर प्रशासनालासुद्धा आणि इतर ठिकाणीसुद्धा काळंबा लागतो त्यामुळं जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर ही झालीच पाहिजे आणि त्यांना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे यासाठी आम्ही इथे एकत्र आलेलो या ठिकाणी मी तुम्हाला एवढीच विनंती करणार आहे की ज्या पद्धतीने आपण आलो त्याच पद्धतीने जाताना जायचं आहे आणि व्यवस्थितरित्या हा लढा आपल्याला पुढं चालू ठेवायचा आहे त्याच पद्धतीनं मी आपल्या लातूर जिल्ह्यातील जे काही वकील आहेत आपले सर्व जे वकील आहेत त्यासुद्धा वकिलांना विनंती करणार आहे की या लढ्यामध्ये आपल्याला पुढं जायचं आहे आणि सर्वांनी पुढाकार घेऊन या लढ्यामध्ये आपल्याला समनाथ भावना न्याय देण्यासाठी पुढाकार घ्यायचा आहे त्यामुळे आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून आपले सहकारी जयराज भाऊ जाधव हे वकील आहेत आणि <coughs> त्यांच्या टीमच्या माध्यमातून या केसला पूर्ण चांगल्या प्रकाराचं स्वरूप देऊन सोमनाथ भाऊला प्रोटेक्ट करण्याचा आणि त्यांना न्याय देण्याचं प्रयत्न यांनी करतील अशी अपेक्षा मी व्यक्त करते आणि मी थांबते जय भीम <coughs> रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव हो, लातूर